नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सर्वांचा आनंदी, सुखाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर बघा, पाण्यामध्ये एक अशी शक्ती असते जी तुमची ताण तर भागवते, पण पाण्याने तुम्ही तुमचे अडकलेले कित्येक कामे मार्गी लावू शकता. जर तुमच्या आयुष्यात तुमचे शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असतील किंवा पैशाची अडचण संपत नाही, पैसे टिकत नाही, पैसे पुरत नाही, तर पाणीचा उपयोग जर तुम्ही अगदी चांगल्या प्रकारे वापरायला शिकाल तर तुम्ही ह्याच पाण्याने तुमची अडचणी दूर करू शकता. तर बघा, मनुष्याच्या शरीरात पंच्याहत्तर टक्के पाणी असतं. तर बघा, तुम्हाला तुमच्या घरात पाणी कसं चमत्कारी बनवायचं आहे ते मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण न स्किप करता बघा. अर्धवट माहिती घेऊन कोणताही उपाय करू नका, त्याचे परिणाम खूप वाईट होतात. तर विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. पाणी तर बघा तुम्ही दर तास दोन तासाला पित असता, पण जसं हा उपाय तुम्ही करायला चालू कराल तुम्हाला अगदी एक ते दोन दिवसात त्याचे प्रभाव दिसू लागतील. तर बघा, पाणी एक अशी गोष्ट आहे ज्याच्यासाठी माणूस काही करू शकतो. जर कोणाला एक दोन दिवस बिन पाण्याचे ठेवले आणि मग तुम्ही त्याच्याकडे काही मागितलं तर तो व्यक्ती अगदी आनंदाने तुम्हाला ती गोष्ट देणार, फक्त एक ग्लास पाण्यासाठी. बघा, माणूस बिना जेवण करता एक दोन दिवस राहू शकतो, पण पाण्याशिवाय माणूस राहू शकत नाही. तर सांगण्याचा तात्पर्य हा आहे की पाणी एक अशी शक्तिशाली गोष्ट आहे जी आपल्या घरात असते, पण काही गोष्ट माहीत नसल्यामुळे आपण त्याचा उपयोग योग्य प्रकारे करत नाही. तर बघा, आजकाल सायन्स पण ही गोष्ट मानतात की पाणी सुद्धा आपण जी गोष्ट सांगतो ती समजतो. म्हणजे पाण्यासमोर तुम्ही जी गोष्ट बोलता व ज्या प्रकारची भावना तुम्ही तुमच्या मनात ठेवता ती गोष्ट पाण्यात ट्रान्सफर होते. म्हणून आपले थोर मोठे हे सांगायचे की चुकीच्या माणसाच्या घरात पाणीसुद्धा प्यायचे नाही. तर बघा, पाण्याला समोर ठेवून तुम्ही ज्या चांगल्या भावना त्या पाण्याला देता तर ते पाणी त्या सगळ्या भावना आपल्यामध्ये ट्रान्सफर करते. तर आज मी खूप सोपे पद्धतीने हे उपाय सांगणार आहे. जर तुमच्या आयुष्यात तुमचे खूप सारे शत्रू आहे, तुमच्या मनात भीती बसली आहे, तुम्ही नेहमी घाबरलेले असता, तुमच्या मनात एक वेगळीच भीती आहे. तर यासाठी तर यासाठी तुम्ही महाकालीचा मंत्र त्या पाण्यावर म्हणायचा आहे. तो कशा प्रकारे म्हणायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. तुम्ही एक पाण्याने भरलेला ग्लास घ्यायचा आहे व ते हातात ठेवून तुम्ही तुमचा चेहरा त्या पाण्यात बघायचा आहे. मग तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र ब्रह्मांडच्या सर्व शक्तिशाली शत्रुनाशक मंत्र आहे. तर हा मंत्र क्रीम हा मंत्र आहे. तुम्ही क्रीम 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 अशा प्रकारे एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे व नंतर तुम्ही ते पाणी तुमच्या पान पिण्याच्या पाण्याच्या माठात घालून घ्यायचं आहे. तुम्ही सकाळ संध्याकाळ हा प्रयोग करायचा आहे व दुसऱ्या दिवशी या उपायाचे फायदे दिसणार आहे. तुमचा शत्रू तुम्हाला बघताच कसा नम्रता घेईल. तुम्हाला बघून त्याला एक वेगळीच भीती न निर्माण होईल. जर तुम्ही हा उपाय योग्य रीतीने के कराल तर तुम्हाला जाणवेल की तुमच्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली आहे व तुमचा शत्रू तुमच्याविषयी विचार करत असताना जसं तुम्ही घाबरत होते तसंच तो घाबरणार. आता हा प्रयोग करताना तुम्ही जमिनीवर बसून हा प्रयोग करायचा आहे. तर आता दुसरा म्हणजे जर तुम्ही पैशाच्या अडचणीत आहात, पैसे येत नाही, पैशाची बरकत नाही, पैसे आले की टिकत नाही, कर्ज दिवसेंदिवस वाढतंय, तर जसं मी शत्रूसाठी पाण्याचा उपाय सांगितला आहे त्याच प्रकारे धनाच्या बरकतीसाठी हा मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, श्रीम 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 हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच प्रकारे जसा तो मंत्र सांगितला होता त्याच प्रकारे तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. किमान अर्धा तास हा मंत्र म्हणायचा आहे व ते पाणी तुम्हाला तुमच्या माठात टाकायचं आहे. पण ते पाणी फक्त पि पिण्यासाठीच वापरायचं आहे याची काळजी घ्यावी. मग बघा कसं चमत्कार रूपे तुमची प्रगती होते व तुमचे धनाचे संबंधित समस्या कसे दूर होतात. तर हा प्रयोग नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Shri Swami Samarth.